देगलूर बिलोली मतदारसंघात सध्या अनेकांची नावं या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. त्यातलेच एक देगलूर येथील डॉक्टर मिलिंद शिकारे सर यांचंही नाव या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून, आमदारकीसाठी म्हणून, भावी आमदार म्हणून त्यांचं नाव चर्चेत आहे. तर जाणून घेऊया त्यांच्यासोबत याविषयी चर्चा. माझ्यासोबत आहेत डॉक्टर मिलिंद शिकारे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं या चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद शिकारे. गत वीस वर्षापासून मी पुरोगामी पूर्ण संघटनेमध्ये कामा काम करत आहे, कार्यरत आहे आणि काँग्रेसचा निष्ठावान सेवक आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे. गत गेल्या वर्षी अशोकरावजीचे आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले, पण आम्ही देगलूर आणि या काँग्रेससाठी काँग्रेस पूर्ण आम्ही इथली सांभाळली आणि आमचे आत्ताचे ने आत्ताचे नेते खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांसाठी आम्ही काम केलं. आम्हीच नाही तर सगळ्या देगलूर तालुक्यातल्या सगळ्या काँग्रेसच्या निष्ठावान सैनिकांनी काम केलं आणि आज काँग्रेसमध्ये आमचे नेते वसंतरावजी चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर पाटील आणि नाना पटोले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व इथं देगलूरमध्ये काम करीत आहोत.
देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आपण इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या नावाची चर्चा आहे, तर तुम्ही इच्छुक ना तुमची नाव तुमच्या नावाची चर्चा आहे, तर याबाबत तुम्ही पक्षश्रेष्ठीकडे उमेदवारीसाठी अर्ज वगैरे असं काही केलात का किंवा मागणी केलेली आहे का?
काँग्रेस पक्षाने उमेदवारीसाठी अर्ज काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून उमेदवारीसाठी अर्ज मागितलेला आहे. त्यामध्ये आम्ही नांदेड जिल्हा काँग्रेसच्या ऑफिसला पक्ष उमेदवारीसाठी देगलूर विधानसभा नव्वद यासाठी पक्ष उमेदवारीसाठी मी अर्ज केलेला आहे.
विद्यमान काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर हे अजूनही पक्ष सोडलेले नाहीत, तर काँग्रेस पक्षामध्येच आहेत असं त्यांनी सांगतात. परंतु लोकसभेच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांनी जे भाजपचा प्रचार केले, त्यांना सहकार्य केले अशीही टीका होत आहे, तर ते काँग्रेसमध्ये आहेत, पण काँग्रेस पक्ष त्यांना डावलून तुम्हाला तिकीट देतील अशी आशा?
काँग्रेस पक्षानेच नव्हे तर विधानसभेची दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेसाठी जी उमेदवारीचे अर्ज मागवण्यात येत आहे, विधानसभा पुन्हा निवडणूक होणार आहे, तर त्यामुळे ही एक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये गेल्या वेळेस जे आमदार होते किंवा गेल्या वेळेस जे मंत्री होते ते यावेळेस राहतीलच असं नाही. सगळ्यांची एक परीक्षा असते दर पाच वर्षांनी, तर त्या परीक्षेसाठी आम्ही मी दोन हजार चौदा पासून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागतो. मी टिळक भवनला यापूर्वी पण दोन वेळेस आम्ही उमेदवारीसाठी अर्ज केला होता, मुलाखत पण दिली होती. यावेळेस पण त्याप्रमाणेच आम्ही अर्ज करतोय आणि मुलाखतीसाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत. आणि राहिला प्रश्न मा आता जे उमेदवार जे आमचे आमदार आहेत पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी पक्ष सोडल्यास जमा आहे. तर उमेदवारी पक्ष कुणाला देईल हे पक्षांनाच माहिती आहे. जे त्यांची जाऊन आम्हालाच येते असं नाही, तर जो माणूस कोणी काँग्रेस निष्ठावान असेल, काँग्रेसमध्ये ज्याचं कार्य चांगलं असेल आणि जो सर्व धर्माच्या लोकांसोबत ज्याचे चांगले संबंध असतील, त्याची विकासाची दृष्टी असेल, या अशा उमेदवाराला द्यावं अशी आमची काँग्रेस पक्षाला विनंती आहे. आणि काँग्रेस पक्षाने मग ते कोणते उमेदवार असो तर त्यांनी देगलूर बिलोलीच्या बाहेरच्या उमेदवाराला देऊ नये एवढी आमची पक्षाकडे विनंती आहे. आणि जनतेलाही आम्ही विनंती करतो की देगलूर बिलोलीची नाळ असलेला, देगलूर बिलोलीची समस्या माहीत असलेला आणि त्यावर मिळून मिसळून राहणारा उमेदवारालाच उमेदवारी देण्यात यावी अशी आमची विनंती आहे.
मागील लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस काँग्रेस पक्षातले अनेक दिग्गज भाजपमध्ये प्रवेश केले. त्यानंतर आपण लोकसभेची जी धुरा आहे ती कशा पद्धतीने सांभाळली?
मागील लोकसभेमध्ये दुर्दैवाने म्हणा की अशोकरावजी चव्हाण साहेब नांदेड जिल्ह्यातले नेते जे काँग्रेस ज्यांनी सांभाळली होती दोन पिढ्या, ते चव्हाण साहेबां साहेब पक्ष सोडून गेले आणि त्यानंतर आमचे स्थानिक नेते पण पक्ष सोडून गेले. तरी पण इथली जी जनता आहे, सामान्य जी जनता आहे, जी सामान्य वर्ग आहे इथला, काँग्रेसचा निष्ठावान असो की महाविकास आघाडीचा मतदार असो, मग ते राष्ट्रवादीचे शिलेदार असोत की मग शिवसेनेचे सगळे ढाण्या वाघ असोत की शिवसैनिक, सगळे शिवसैनिक, देगलूर बिलोलीच नव्हे तर पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी आम्ही एकजुटीने पूर्ण काम केलं आणि वसंतराव साहेबांसारख्या अगदी संततुल्य माणसाला आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनीच काम केलेलं आहे. तर आमचं काही, आम्ही तर कार्यकर्ते होतो, आम्ही तर फक्त एक धागा असल्यासारखं बांधायचं काम केलं, पण मुळात इथली जनताच नेता झाली होती. जनतेनं हे सगळं जे आंदोलन आहे, जे आंदोलन ईडीच्या विरोधात आहे, जे आंदोलन दडपशाहीचं आहे, दडपशाहीच्या विरोधात आहे, मोदींच्या विरोधातलं हे आंदोलन सगळ्याच लोकांनी घेतलं होतं. मग कष्टकरी असेल, स्त्री असतील, पुरुष असतील, कामगार असतील, व्यापारी, सगळ्यांनीच हे आंदोलन आपल्या हातात घेऊन आणि आमची जी जो लढा होता तो लढा आम्ही देगलूर बिलोलीच नव्हे तर पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही चाळीस पंचेचाळीस हजारच्या लीडनी आम्ही हा लढा यशस्वी केला आणि आम्ही जिंकलो. तर यामध्ये कुण्या एका काँग्रेसच्या माणसाचा सहभाग नाही, तर महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक दलाचा आणि सामान्यातला सामान्य माणूस आणि मोठ्यातला मोठ्या माणसाचं पण यामध्ये योगदान आहे.
राजकारणामध्ये <clears throat> तुम्हाला सामाजिक सामाजिक असो किंवा इतर राज राजकीय क्षेत्रामध्ये अ, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम के काम कशा पद्धतीनं केलात आणि तुम्हाला तिकीट काँग्रेसकडूनच का मिळावं याबद्दल तुम्ही काही बोलू शकता का?
आम्ही समाजकारणातून राजकारणात आलेली माणसं आहे. आम्ही अगदी सामान्य कुटुंबातून आमची जडणघडण झालेली आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यात पहिलं समाजकारण केलेलं आहे. समाजकारणामध्ये आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन असेल, जमाती इस्लामीचे कार्यक्रम असतील, बसव विचार मंच असेल की मग मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कुठे नेता म्हणून मी कुठं मिरवलेलं नाही आणि आमची नेता म्हणून मिरवायची आमची ती इच्छा पण नाही. आम्हाला सामान्य माणूस म्हणून राहण्यामध्ये जेवढं आनंद येतो, मग इथं आम्ही अबुल कलाम आझाद विचार मंच चालवतो, त्यामध्ये आम्ही फक्त घटक आहे मी ते मी त्यातला. मग नंतर आम्ही भगतसिंग विचार मंचाचे पण कार्यक्रम घेतले. एक आर्थिक सुधारणा असला पाहिजे, आर्थिक आम्हाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि हे स्वातंत्र्य सगळं काही आम्ही लोकशाहीच्या मार्गाने करण्यासाठी आम्ही जनतेमध्ये काम करीत आहोत. आणि हा आमचा जो पिंड आहे हा मुळात सामाजिक पिंड आहे. तर राजकारणातून समाजकारण नाही, तर समाजकारणाला राजकारण हे पूरक व्हावं आणि समाजकारणामध्ये आम्हाला ज्या ज्या काही त्रास झालेला आहे किंवा जे प्रश्न आमचे सुटत नाही की जेणेकरून कुठेही आम्हाला भ्रष्टाचाराला सामोरं जावं लागतं, आर्थिक प्रश्न येतात, ते प्रश्न आपल्याला सोपे सहज कसे करता येतील यासाठीच आपल्याला राजकारणामध्ये सहभाग घ्यायचा आहे. नाहीतर आमचं समाजकारण जेव्हापासून आम्हाला कळतं तेव्हापासून आम्ही समाजकारण विविध माध्यमातून करत असतो.
देगलूर बिलोली मतदारसंघातील बेरोजगार जे आहेत त्यांच्यासाठी काही रंग तुम्ही काही नियोजन असं काही केलेलं आहे का किंवा भविष्य काळामध्ये तुम्ही आमदार झालात त्यावेळेस?
देगलूर बिलोलीमध्ये बेरोजगारांची संख्या जी आहे ही कृत्रिम तयार केलेली संख्या आहे. इथं आमचा मतदारसंघ हा जो आहे हा नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण आहे. देगलूरचा विधानसभा क्षेत्र आणि देगलूर बिलोली विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडं एक दोन भाग पडतात. जसे आपला हा रोडचा भाग आहे, आपल्या खानापूर पासून जो भाग वरच्या भागाला आहे तिकडं पर्जन्यमान चांगला आहे, जमीन काळी आहे आणि इकडं पावसाचं प्रमाण छान आहे. मग नंतर खाली आपल्याकडचा तमलूर तमलूरचा भाग आहे, शेवाळा आहे, सांगवी आहे, तिकडं सात नद्यांचा संगम आहे आणि आमच्याकडे इकडं पाणी केव्हाही कमी पडत नाही. पण त्या पाण्याचं नियोजन नाही. आमच्याकडं कृषीपूरक उद्योगामध्ये फक्त देगलूरचीच एम I D C आहे. देगलूरच्या एम I D सीला पण सवलती नाही, त्या एम I D सीला आणखी पाणीचा पुरवठा नाही. जे लोक इथं आमदार म्हणून मिरवले, एक त्यांचं मी नाव घेत नाही, पण ज्यांनी मिरव मिरवले आजपासून पंधरा वीस तीस चाळीस वर्षापासून, तर आज एम I D C इथली पाण्याविना अगदी हाल सोसत आहे. तर त्या एम I D सीच्या पाण्याचा प्रश्न का नाही मिटवला गेला, हा एक मोठा प्रश्न आहे आजपर्यंतचा. तर त्यांना ती राजकीय इच्छाशक्ती नव्हती आणि त्यांना फक्त राजकारणामध्ये मतं घेऊन निघून जायची होती. त्यांची इथल्या बेरोजगारांचे प्रश्न मिटवायची त्यांची क्षमताच नव्हती, त्यामुळे त्यांनी ते केलेलं नाही. एम I D C जर इथली वाढली असती तर आपल्याला कृषीमधून जो आज वर्ग जो जो शिकून किंवा एखादी टेक्निकल शिक्षण घेऊन बाहेर निघालेला आहे, तर त्या टेक्निकल शिक्षण घेऊन बाहेर निघालेल्या विद्यार्थ्यांसाठी, त्या युवकांसाठी आज एम I D C हा चांगला पर्याय आहे. कारण औद्योगिकरणाशिवाय दुसरीकडे आपल्याला रोजगारी बेरोजगारी कमी करायचे साधनं नाही आहेत. तर बेरोजगारी आपल्याला एम I D सीचा असेल, मग नंतर कृषीपूरक उद्योग आहे आणि आपल्याकडे जरी इथं कृषीपूरक उद्योग जरी असले तर फार कमी प्रमाणात आहे आणि आपल्याकडे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचं डेव्हलपमेंट नाही की जेणेकरून आपला एम एच वन सिक्स्टी वनला फार मोठा आपला आपला भाग जातो. दुसरा एक नॅशनल हायवे आहे, पण सगळे आम्ही कृषीवर आधारित अर्थव्यवस्था आपल्या देगलूर बिलोलीची, तर ही आपल्याला पूर्णतः कृषीवर अवलंबून न ठेवता काही औद्योगिकरणामध्ये गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये मशीन्स अँड टूल्स आहेत किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे, नवनवीन तुम्हाला छोटे मोठे कारखाने झाले पाहिजे की जे जेणेकरून आपल्याला गाड्यांचे सुटे भाग करता येतील. तर ज्या आणि आपल्याला हैदराबादचं फार मोठं मार्केट आहे इथून एक एकशे साठ ते एकशे ऐंशी किलोमीटरला, आणि आता एन एच वन सिक्स्टी वनमुळं आपण चार तासामध्ये हैदराबाद जातो, पण आपण तिथला आपला माल नाही पाठवत आणखी, कारण इथला भकास राजकीय व्यवस्था आहे. तर ही बकाल जी जे आहे राजकीय व्यवस्था, तर यांनी इथं कोणतेही वेगवेगळे कारखाने आणण्याचं काम केलेलं नाही. आपल्याकडे इथं ट्रान्सपोर्टचा हब तयार करता येतो ते नाही, तर इथल्या जनतेला जास्तीत जास्त त्यांना फक्त शेती एके शेती आणि इथून आमचं जे पलायन जे आहे पुणे मुंबईला पलायन करायचं यांचं काम आहे, तर त्याच्यावर आपण ठोस उपाय असे करू शकतो की नांदेडच्या मार्केटचाही वापर करून घेता येतो आपल्याला आणि हैदराबादच्याही एका नॅशनल लेवलच्या मार्केटचा वापर करून घेण्यासाठी आपल्याला इथे छोटमोठे उद्योग तयार करता येतात. आणि लेंडी धरण हे जाणून बुजून पुढे ढकलले गेले, जे चौपन्न कोटीचं काहीतरी एक एकोणीसशे ऐंशीला होतं, ते आज हजारो करोडमध्ये केलं. हे फक्त त्या गुत्तेदारांचे पोटं भरण्यासाठी यांनी हे चौपन्नचं दोन हजार कसं होऊ शकतं, तर पूर्ण काहीच काम न करता हे दोन हजार करोड यांनी पचवलेले आहे. तर ते जर आपण लवकर हे धरणचं पूर्ण केलं असतं तर तिथं जे आज आमचे लेंडी धरणग्रस्त जे लोक आहेत, धरणग्रस्त लोकांचे आज एक मानक आहे. आम्ही धरणग्रस्त लोकांसाठी पण मेधाताई पाटकरांच्या नेतृत्वाखाली तिथं जाऊन आम्ही धरणे आंदोलन दिलं. यापूर्वी पण आम्ही याच्यामध्ये लेंडी धरणग्रस्ताच्या याच्या पूर्ण संघर्षामध्ये आम्ही सोबतच आहोत. तर आजही त्यांच्या समस्या सुटलेल्या नाही धरणग्रस्तांच्या. तो पण बेरोजगारांचा जो लोंढा आहे तिथून जे येणार धरणग्रस्त त्यांना आपण खानापूरमध्ये जा त्यांचं पुनर्वसन करायचा प्रयत्न केलेला आहे, पण आणखी त्यांना पूर्ण पुनर्वसन झालेलं नाही, त्यांना पूर्ण घरं मिळालेलं नाही, त्यांना पैसा दिलेला नाही आणि त्यांचं कुटुंबाचं मानक पण चुकीचं आहे की ज्या मुलांचं लग्न झालं त्यांनाच ते पैसे देणार, त्यांनाच हे कुटुंब म्हणून गृहीत धरणार. पण ज्यांचं पस्तीस ते अडतीस वर्ष झालं, ज्याच्याकडे जमिनी नाही आणि कोणी त्यांना मुली देत नाही, त्यांचं काय प्रश्न? तर ह्या सगळ्याला प्रश्नाला सोडवण्यासाठी आपल्याला सगळ्यांनीच पुढाकार घ्यावा लागेल. मला आमदारकी जर मिळाली तर मी तुमचं माध्यम म्हणून काम करेन आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांना आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्नच नाही करू तर आपण संघर्ष करू यासाठी, कारण आपल्याला आता थांबता येत नाही.
जर पक्षानं जर तुम्हाला जर तिकीट जर नाही दिलं तर तुम्ही अपक्ष म्हणून उभा टाकणार का?
नाही, काँग्रेस पक्ष आमच्याकडून लिहून घेत असतं, जेव्हा उमेदवारीसाठी अर्ज मागत असतो तर तेव्हा अपक्ष वगैरेची काही कोणाची शक्यता नसते. आपल्याला काँग्रेस पक्षच हा मोठा पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष मला वाटत नाही की माझ्याशिवाय दुसऱ्याला कोणाला देईल.
तर या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी अनेकांचे नावं पुढे येत आहेत, जवळपास एक आठ दहा जणांची नावं आहेत. तर मागील लोकसभेच्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये तुम्ही माजी नगराध्यक्ष मुगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्यासोबत सक्रिय राहून तुम्ही काम केलं, तर तुमच्या नावाची शिफारस वगैरे जे मुगलाजी अण्णा आहेत यांनीही करत आहेत का?
नाही, आम्ही आता सगळ्यात पहिला प्रश्न तुमचा असा आहे की आठ दहा लोक इथं मागत आहे, इच्छुक आहे, इच्छुकांची संख्या जास्त असते. हे त्यातल्या त्यात अनुसूचित जातीचं मतदारसंघ असल्यामुळे एक फॅशन झालेली आहे की बाहेरच्या लोकांना असं वाटतं आमच्या मतदारसंघाच्या बाहेरच्या की ह्या लोकांना काहीच कळत नाही आणि यांच्या घरचा कारभार जाऊन मी करतो. तर काही सनदी अधिकारी आहेत की जे सत्तर वर्षापर्यंत वय झालेलं आहे त्यांचं, आम्ही वय तर आमचंही होणार, वय सगळ्यांचं होणार आहे, पण त्यांनी या वयामध्ये इतके वर्ष त्यांनी शासनाची सेवा केलेली आहे, त्यांनी मोबदला घेऊन सेवा केलेली आहे. पण आम्ही असोत किंवा आमच्यासोबतचे आमचे राजा कांबळे असोत, आम्ही सगळ्यांनी किंवा सगळेच लोक आम्ही जे रोडवरचे कार्यकर्ते म्हणून ग्रासरूट लेवलला आम्ही ज्यांनी काम केलेलं आहे सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये, तर त्यांना न्याय केव्हा मिळणार? आणि आमच्याकडूनच त्यांनी टिप्स घेऊन काम करणार आणि त्यांनी समजा निवडून तर येणं शक्यच नाहीये, समजा जरी शक्य झालं तर त्यांना इथली इथले प्रश्न कळणार कुठं?
त्यांनी एक नोकरी केल्यासारखं काम करणार की त्यांना एक सवयच लागलेली असते की फायली अडवून ठेवली आणि त्याच्यावर काहीतरी वजन ठेवल्याशिवाय ते फायली पुढे सरकत नाही. तर त्या प्रकारचं जर त्यांना आमदारकी इथं राहत असेल तर इथली देगलूर बिलोलीची जनता त्यांना मानणार नाही. आणि दुसरं, आमची शिफारस कोण कोण करेल, माझी शिफारस कोण करेल ही मी त्या सगळ्यांनाच विनंती करतो. मोगलाजी यांना शिरशेटवारच नाही, मोगलाजी यांना शिरशेटवारांच्याच नेतृत्वाखाली आम्ही देगलूरचं पूर्ण गड सांभाळला आहे. देगलूरमधून शहरामध्ये आम्ही साडेतीन हजारची लीड मिळवून दिलेली आहे आणि पूर्ण मतदारसंघामध्ये एवढं टफ असताना अशोकराव चव्हाण साहेबांचं इथं भरपूर कार्य आहे. आणि त्यांची जी टीम होती, जे पूर्वीचे आमचे तालुका अध्यक्ष होते, शहर अध्यक्ष, सगळी टीम इथून गेल्यानंतर पण मोगलाजी यांच्या नेतृत्वाखाली, मोगलाजी यांचं खंबीर नेतृत्व इथं होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण इथं काम केलेलं आहे. तर मी सगळ्यांनाच विनंती करतो माझ्यातर्फे की मला पाठिंबा द्यावा आणि पक्षाकडे आमचं नाव सांगावं.
शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. देगलूर बिलोली मतदारसंघातील माजी आमदार कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर व सुभाषराव साबणे हे खतगावकरांचे, तर जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाणांचे आमदार झाले. या निवडणुकीसाठी आपण आमदार झाला तर कोणासाठी होणार?
नाही, ते दोघं कशासाठी होते हे मी भाष्य करू शकत नाही, ते माझ्या लिमिटच्या बाहेरचं आहे. पण मला जर उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच जनतेचा राहणार. आणि माझे जे मार्गदर्शक आहेत मोगलाजी शिरशेटवार असो, वसंतरावजी चव्हाण आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे मीराभाई, आमचे जिल्हाध्यक्ष बेटमग्रेकरजी, आमचे राज्याचे सचिव मीराभाई मीरा मोहिउद्दीन आणि आमचे राजाभाऊ कांबळे आणि सर्व जाती धर्माचे लोक, इथला व्यापारी वर्ग आहे, इथला कामगार वर्ग आहे. तर मी एक सेतू म्हणून काम करेन, या सगळ्यांमधला एक सेतू म्हणून काम करेन. आणि आम्ही काँग्रेस पक्ष ही जनसामान्याची लढाई आहे, राहुलजी गांधींची जी लढाई आहे ते अगदी मुक्याला वाचा देण्यासारखी आहे. तर आम्ही इथल्या जनतेचा आमदार राहू एवढं नक्की.
Okay, thank you sir.
धन्यवाद.